नमस्कार, मी पूजा. मतदानाला सुरुवात झाली आहे. उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. असे सर्व अपडेट पहा Tee Cha Jaagar news चॅनलवर.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील साखराळे येथे बूथ क्रमांक त्रेसष्टवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी सहकुटुंब मतदान केलेले आहे.
करू. सकाळपासून अतिशय चांगल्या गतीने मतदान चालू आहे. साखराळे येथे मी माझ्या मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीमध्ये उत्स्फूर्तपणाने लोकांनी जो प्रतिसाद दिला आहे तो बघता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागात अठ्ठावीस ते तीस जागेवर आमच्या आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाचे उमेदवार विजयी होतील, यात माझ्या मनात कोणतीही शंका नाही.